सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चांदवडच्या आशा सेविका व गट प्रवर्तकांचा राज्यव्यापी बेमुदत संपात सहभाग नोंदवला. यावेळी विविध मागण्यांसाठी Maharashtra राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीनं शुक्रवारपासून पुकारलेल्या राज्यव्यापी बेमुदत संपात चांदवड तालुक्यातील आशा सेविका व गटप्रवर्तक सहभागी झालात. आशा व गटप्रवर्तकांच्या विविध मागण्यांसाठी चांदवड तालुक्यातील आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने 29 डिसेंबर रोजी ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकून राज्यव्यापी बेमुदत संपात त्यांनी सहभाग घेतला. याबाबतचे निवेदन संघटनेच्या वतीने गट विकास अधिकारी मच्छिंद्र साबळे यांना देण्यात आलंय. यावेळी सुनीता गांगुर्डे व वैशाली देशपुते यांनी अधिक माहिती दिली आहे.
काय सांगाल आपण?
आज आम्ही पंचायत समिती येथे आज संप पुकारण्याबाबत निवेदन देण्यासाठी BDO साहेब आणि तालुका वैद्यकीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी आज शासनाने आमची दिशाभूल केलेली आहे. अद्याप आम्हाला जो GR काढण्याचं केलेलं होतं तो GR लेखी स्वरूपात द्यावा त्यांनी. जोपर्यंत लेखी स्वरूपात GR देत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. आणि आज नरेंद्र मोदी आज Nashik येथे हजर असताना आमच्या देसले सरांना पण आज तिथं अशांसंदर्भात ते आणि गटप्रवर्तकासंदर्भात JR संदर्भात बोलत असताना त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि हा आमचा जाहीर निषेध आहे. आज कुठल्याही प्रकारचं मानधन वेळेत न देता GR हा जोपर्यंत येत नाही, आमच्या हातात जोपर्यंत लेखी स्वरूपात GR येत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही.
सांगाल मॅडम आजच्या संदर्भात?
आम्ही आज पंचायत समिती चांदवड येथे बेमुदत संपाचे निवेदन देण्यासाठी आलो आहोत. यापूर्वी आम्ही 18/10/2023 रोजी संप पुकारला होता, पण त्या संपामध्ये आम्हाला आरोग्यमंत्री विजय तानाजी सावंत यांनी मुंबई येथे मीटिंग बोलावली होती. त्यामध्ये त्यांनी फक्त तोंडी सूचना केल्या की आशाताईंना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये देऊ, असं तोंडी सूचना करून त्यांनी आमचा संप मागे घेतला. त्यानुसार आम्ही दिनांक 11/11/2023 रोजी संप मागे घेतला. परंतु आम्हाला लेखी GR अद्यापपर्यंत त्यांच्याकडून आम्हाला लेखी GR मिळालेला नाही. त्यानुसार आम्ही दिनांक 29/12/2023 रोजी ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला आणि त्याच दिवशी आम्ही बेमुदत संपाचं निवेदनही शासनाला दिलेलं होतं, परंतु शासनाने आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यासाठी आम्ही आज परत निवेदन देण्यासाठी आणि बेमुदत संप करण्यासाठी इथं पंचायत समितीमध्ये आज आलेलो आहोत आणि शासनाला हेच आम्ही कळवू इच्छितो की आमचा काहीतरी निर्णय, लेखी निर्णय द्यावा. जोपर्यंत लेखी निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे.
काय नाव आपलं?
वैशाली दशपुते, चांदवड तालुका.
या निवेदनाप्रसंगी सुवर्णा मेतकर, सुनीता गांगुर्डे, वैशाली देशपुते, संगीता गवळी यांसह अन्य महिला उपस्थित होत्या. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.